किती त्यांना वचन कुठलं बदलतं ते बघा. हालेलुया. एक वचन काढून ठेवा, तीताचं पत्र दुसरा अध्याय आणि पहिलं वचन. हे वचन कुठं फिरलं जातं? हालेलुया. जे कपटपणानं वचनाच्या विरोधात वागत आहेत. हालेलुया. कधी कधी आपण पण वागतो. कधी कधी आपल्याला वाटतं की मला देवानं आशीर्वादित केले, देवानं आम्हाला लय ब्लेसिंग दिले, देवानं आम्हाला सोनं टोपलं भर दिले. वाचा एक.
एकचं.
हा, तीताचं दुसरा अध्याय पहिलं वचन.
तू तर सुशिक्षणाला जे शोभते ते बोल.
हालेलुया. बघा इथं सुंदर दिलेलं आहे की ते सुशिक्षणाला शोभते तेच बोल. काय सांगत आहे देव? देवाचं वचन जर आपल्या देवाचा पवित्र आत्मा आहे, देवाचा पवित्र आत्मा आपण प्राप्त केलेला आहे, तर प्रभूचं वचन सांगतं की तू तर सुशिक्षणाला जे शोभते ते बोल. जो आता मी त्या सेम
सु म्हणजे चांगले, सु म्हणजे चांगले.
हा जे चांगले म्हणजे वचनाला धरून असेल तेच बोल, वचनाच्या विरुद्धात जाऊ नको, ख्रिस्त विरोधी होऊ नको. आता ह्या सेवकानं काय प्रचार केला की देवानं त्यांना एवढी सोनं नाणं निघताना त्या प्रवासामधून दिलं. मी एक प्रचार केला की देवानं योसेफाला कसा आशीर्वादित केलं. हालेलुया, हालेलुया. आता इथं वचन कसं फिरतं ते बघा. मिसरमधून निघत असताना इस्रायली लोकांना मोशे बाहेर काढत असताना होय त्या दिवशी त्यांनी सोनं नाणं भरपूर दिलं. हालेलुया. पण पुढं जे वचन आपण बघतो, त्या सेवकाने प्रचार केला की तिथून निघताना देवानं त्यांना लय आशीर्वाद दिला, गोल्ड दिलं. तसं तुम्हाला बी गोल्ड भेटल, तुम्हाला पण आशीर्वाद भेटल, तुम्ही पण चिंता नका करू. <coughs> म्हणलं प्रभू सगळं वाटोळं होईल देवाच्या राज्याचा आता. हालेलुया. दुःख वाटलं. त्या सेवकाने काल प्रचार काय केला की देवानं त्यांना सोनं नाणं दिलं, तेच सोनं नाणं पुढं चालून त्यांना फास झालेला आहे. जर वचन आपण हालेलुया, त्या सोन्याचा वासरू त्यांनी करून त्या वासराभोवती नाचत होते इस्रायली लोक.
वाचून गेलं ना.
जेव्हा मोशे 10 आज्ञा आणाय गेला, ते सोनं त्यांच्यासाठी घातक झालं. हालेलुया.
Praise the Lord.
ते सोनं आरोनानं काय केलं, ते म्हणले आम्हाला दिसणारा देव पाहिजे. मोशे कुठं मेला गेला आम्हाला माहित नाही, मिसरमध्ये होतो बरं होतो, आम्हाला दिसणारा देव दे, आम्हाला आमच्या मिसरमधून काढणारा देव दिसू दे. मग आरोन त्याचा जो भाऊ होता त्यानं ते गडबड करून आता हे ऐकणार, मोशे तर 40 दिवस 40 रात्र वरी गेलाय देवाच्या आज्ञा 10 आज्ञा आणण्यासाठी. मग आता मी काय करावं, आता हे लोक कंट्रोलमध्ये येणार, लाखोमध्ये आहेत. तो म्हणला तुमच्यापाशी काही वस्तू आहेत का? त्यांनी सोनं नाणं जे तिथून मिसरमधून आणलं होतं ते आणलं, गरम केलं, त्याचा वासरू बनवून त्याला देव म्हणून त्याच्या पुढे नाचायले खायले. वरून देव म्हणला अरे जा, ते खाली काय करतात बघ. मोशेनं तिकडे येऊन एवढं ते सोनं गरम करून ते पाणी त्यांना पाजून मारून टाकलं.
कशाचं? त्या सोन्याचं. आता हे कालचा प्रचार, एवढं दुःख वाटलं की हे चुकीचा प्रचार का करत आहेत? वचनाचा अभ्यास आपण केला पाहिजे. देव तुम्हाला गोल्ड करून दिलं, मग देवानं तिथून मिसरमधून निघताना त्यांना गोल्ड सोनं दिलं आणि आशीर्वादित केलं आणि ते सोन्यानं ते मेले. कोणत्या सोन्यानं? जे मिसरमधून दिलत ना त्या लोकांनी, मिसरी लोकांना, निघा निघा लवकर निघा म्हणून, ते सोनं त्यांच्यासाठी ते वासरू बनलं आणि त्याच्यामुळे ते मेले. हालेलुया. आता इथं देवाचं वचन काय सांगत आहे की तू तर सुशिक्षणाला जे शोभते ते बोल. कोण बोललं पाहिजे? सुशिक्षणाला शोभल ते बोला. देव तुम्हाला गोल्ड देईल, देव तुम्हाला बंगला देईल, देव तुम्हाला गाडी देईल. आता इथं प्रकटीकरण मध्ये एकदा या, काय म्हणत आहे की तू उघडा आहेस, तू म्हणतो मी श्रीमंत आहे. आज लोक श्रीमंतीचा प्रचार करत आहेत. हालेलुया. की तुम्हाला श्रीमंती भेटल, तुम्हाला हे भेटल, तुम्हाला ते भेटल. हालेलुया. ते भेटायचे दिवस गेले. आता आता देवाचं आगमन जवळ आहे. जेवढी आपली तयारी असेल, आपलं जे उघडेपण आहे झाकण्याचा प्रयत्न करा. देव असा नाही आपल्याला बघणारा, आपल्याला कर्जातून बी काढून निराश व्हायचं नाही. आता माझं कसं होईल, आता हे तर म्हणाले सोनं नाणं पैशाच्या मागं लागू नका, मग माझं कसं होईल, मी तर कर्जबाजारी आहे, माझ्यावर तर हे आहे, मग मला देव कर्जातून काढणार नाही का? नाही, देव काढणार. येशू काल आज आणि युगानुयुग एकसारखाच आहे. अजून जोपर्यंत देवाचं आगमन नाही होत तोपर्यंत देव तुम्हाला आशीर्वादित करल. असं चिंतेमध्ये नाही जायचे की आता पाळक साहेबांना सांगितलं आता माझं कर्ज फिटल का, माझं आरोग्य मला भेटल का, नाही, असं नाही. देव आशीर्वादित करल. हालेलुया. पण सांगण्याचं तात्पर्य काय की तू उघडा आहेस, तू नागडा आहेस, तू काय करते, वस्त्र घे. वस्त्राचा अर्थ धार्मिकता. जे प्रभू येशूनं क्रुसावर बलिदानाच्या द्वारे आपल्या पापाची सजा, आपला दंड त्याच्यावर जे परमेश्वरानं लादलेला आहे तो दंड त्याने घेऊन मेला आणि त्याच्याद्वारे आपल्याला काय भेटलेली आहे? धार्मिकता. वाचा एकदा.
म्हणून मी तुला मसलत देतो की श्रीमंत होण्यासाठी तू अग्नीने शुद्ध केलेले सोने माझ्यापासून विकत घे.
आले बस. कोणतं सोनं घ्यायचे तुम्हाला? सराफ लाईनचं पाहिजे का ह्या वचनाचं सोनं पाहिजे?
वचनाचे.
हालेलुया. आता पाळक साहेबांनी प्रचार केला की देवानं मिसरमधून निघताना एवढं गोल्डनं त्यांना आशीर्वादित केलं, ते श्रीमंत झाले आणि पुढे चालून मेले. मग तुम्ही बी मरणार मग. हालेलुया. तुम्ही बी मरणार मग. ह्या जगातल्या सोन्याचा हवदार देव त्या सोन्याचा बोलत नाही, देव वचनाचं सोनं घे म्हणत आहे. कोणतं?
वचनाचे.
प्युअर गोल्ड जे टिकणार आहे. हे सोनं हिथं सोड, आपण माणूस एखादा मेला टोपल्यावर असू द्या, जर तो माणूस मेला तर लगेच पुन्हा विल्हेवाट लावण्यासाठी 4 दिवसांनाच भांडणं होते. अगं तिच्या गळ्यात अजून हे पण होतं, अगं तिच्या गळ्यात तोळ्यावर होतं, ते कुठे गेलं, झुमका कुठे गेला, लगेच घरात भांडणं लागतात. लागतात का रे कुटुंबात? बघा, जर कोणी माणूस मेलं होय, त्या व्यक्तीच्या गळ्यात 10-20 तोळे असत, पण पुन्हा वाटण्यासाठी भांडणं. ते सोनं एवढं होतं, ते सोनं तेवढं होतं, त्यांच्या मारामाऱ्या चालू होतात त्या सोन्यासाठी. हालेलुया. हे सोनं आपल्याला घेऊन जाणार आहे का स्वर्गात? म्हणून प्रभू तिथं वचनात म्हणत आहे की तू शुद्ध केलेलं सोनं माझ्यापासून विकत घे. मग तुम्हाला हे सोनं देऊ का मी पिशवीत आणलंय? हे सोनं पाहिजे का स्वर्गात घेऊन जाणार सोनं पाहिजे? कोणतं पाहिजे मला? बाळाचा एक तोळा द्या, म्हणजे माझं एक वर्षभराचा कार्यक्रम भागल खाण्यापिण्याचा, पुन्हा पुन्हा हात पसरायची गरज नाही. मला एक तोळा द्या, 2 तोळा द्या. हे जर दिलो स्वर्गात जाणार आहे तुम्ही? नाही जाणार. तुम्हाला जर हे सोनं जर वचनाचं दिलं, योग्य तुम्हाला डायरेक्शन दिलं, योग्य मार्गदर्शन दिलं, तर ते सोनं क्वालिटीचं तुम्हाला स्वर्गात घेऊन जाईल. अनंत काळापर्यंत तुम्ही स्वर्गात टिकून राहता. मग कोणतं सोनं पाहिजे तुम्हाला? तिथलं पाहिजे का तिथलं? विचार करा, कोणतं सोनं पाहिजे? देव जे सोनं देतो ते पाहिजे का हे संसारातलं सराफलाईनचं सोनं पाहिजे? विचार करा. हालेलुया. तर हा काल प्रचार मी ऐकलं, म्हणलं दुःख वाटलं, प्रभू याला बुद्धी दे म्हणले या सेवकाला, दुःख वाटलं, हे चुकीचं चाललेलं आहे. म्हणून आपण जे काही दिलेलं आहे तिथला पत्र, तू सुशिक्षणाला जे शोभते ते बोल. मी काही पण चुकीचा तुम्हाला प्रचार केला तर तुमचा नाश होईल आणि तुमच्या रक्ताचा जाडा मला द्यावा लागेल. हालेलुया. तुमच्या एकाच्याही आत्माचा हिशोब मला द्यावा लागेल. प्रभू म्हणून तू चुकीचं का शिकवला? ते सोनानं ते मेले आणि तू पण सांगतो की तुम्हाला सोनं देईल देव, सो मिरेकल मनी देईल. हे चुकीचा प्रचार आपल्याला करायचा नाही. म्हणून तिथं देव सांगत आहे की आपल्याला त्या धार्मिकतेच्या जाग्याची गरज आहे आणि धार्मिकता प्रभू येशूच्या द्वारे भेटतं. पहिलं धार्मिक व्हा आणि नंतर पवित्र व्हा. आज काय झालेलं आहे, धार्मिकता गेली बाजूला, आता सगळेच पवित्र व्हायचं पडलंय. सगळ्यांना, सगळेच विश्वासूला पवित्र व्हायचंय, व्हायचंय की नाही पवित्र? पण पहिलं धार्मिकता पाळा. धार्मिकता कशामुळे भेटले आपल्याला? प्रभू येशूच्या बलिदानाच्या द्वारे. म्हणा, प्रभू येशूच्या बलिदानाच्या द्वारे आपल्याला फुकट धार्मिकता भेटलेली आहे. प्रभू येशूमध्ये आपण फुकट धार्मिक झालो. झालो का नाही फुकट? तिथे काही बकर फिकर दिलं का आपण? काही कापलं का? कुठलं बलिदान दिलं का? काहीच नाही. फुकट आलो, विश्वास ठेवला आणि येशूकडे प्रार्थना केली, आपण धार्मिक झालो. हालेलुया. तर आता धार्मिक झालो तर देव म्हणतो पवित्रतेमध्ये पण चाला, पवित्र व्हा. कारण 1:16 मध्ये पहिले पेत्रमध्ये दिले की मी पवित्र.